फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. देवांशचे काय कारनामे चालू आहेत थांबा तुम्हाला दाखवते मी. हे बघा काय चालू आहे.
ते बघा आमचं काय
काय आहे तुमच्या इथं?
आमचं दुकान.
हा दुकान बघा, त्यांचं दुकान आहे बरं. काय काय आहे तुमच्या दुकानात? एवढा पसारा आहे बघा त्यांच्या दुकानात. तुम्हाला काय खरेदी करायचं असेल तर या. दुकानाचं नाव काय आहे तुमच्या?
फुलाचं दुकान.
फुलाचं दुकान. बर, दुकानाचं नाव आहे फुलाचं दुकान. घरात खूप पसारा दिसतोय आज तुम्हाला व्हिडिओमध्ये, खूप पसारा दिसणार आहे कारण माझं सगळं काम राहिलेलं आहे तसंच अजून. काय करू नको हा. हा सगळं काम राहिलेलं आहे अजून. आत्ता शिकवट्टा वगैरे आवरला. आणि ह्या बघा हा कुकर आणलाय आम्ही. त्या दिवशी मी तुम्हाला नाही म्हणले का कुकर आणला, तो मला 1700 रुपयात पडलाय. 1500 1700 सांगितले होते. हा ना, ठेवून द्या ते पसारा. हो, अजून सगळं काम तसंच राहिलंय माझं. काय बाबा कुठे गेले काय की? बाबांनी पोरांना सांभाळलं असतं पण बाबाच गेलेले बाहेर. आई आंघोळीला गेल्या त्यामुळं आई नाही दिसले तुम्हाला घरात. चला मी थोड्या वेळानं भेटते तुम्हाला.
नाही फुलावाला.
हां छान दिसतंय. हे बघा काम करायचं म्हणलं काय असे रिकामे काम वाढवते. टेंट हाऊसच पाहिजे होतं यांना. यांनी एक तास घातला माझा टेंट हाऊसच्या याच्यात.
Happy birthday.
काय हॅपी बर्थडे? ब्रश कायला घेतले तू? आता ब्रश करतेत का?
उद्या करते. उठल्यावर करते.
तू शाळेत का बरं नाही जात?
नाही.
का बरं?
रडते.
का बरं रडती?
आज रडल्यावर रडते.
त्याला नको नेऊ ना मग, तू एकटीच जात. जाते का?
बघ.
तू एकटी जाशील ना उद्यापासून शाळेत? त्याला नको नेऊ. हा तू का बरं रडतो रे शाळेत?
किरकिर बाहेर.
इकडं आई बसलेली आहे बघा. आईला आता बरं वाटतंय पण पाहिजे तसं बरं नाही वाटत. पाय लय दुखतोय त्यांचा.
मम्मी, आजीचं नख तुटलं.
तू पडली ना पायावर? पडली ना तू?
मी डायरेक्टच
आईला पोरी गेल्या तर करमाना नाही. आईला काय कोणालाच करमाना आम्हाला घरात. सगळं 8-10 दिवस सगळं म्हणजे असं घर भरलेलं होतं ना आणि एकदम रिकामं झालं. अंशु, अरे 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 तुटून जाईल ते, टेंट हाऊस तुटून जाईल.
तो
खाली बस.
खाली बस.
गडबडीत ते चुकीचं लागलं गेलं, तुम्हाला दमच नाही लावतो.
संध्या
पडले असते ना. ये ना.
काय पल्ले असते न काय नाही.
पडलो असतो, पडलो असतो, पडला
ते उंच जास्त पाहिजे का कमी पाहिजे, कसं काय झालं काय नाही ते.
ते इकडून फॉल्ट झालं, इकडून बसलं याच्यावर बरोबर.
आणि ते ठेवतं का नीट बघा ना, ते कसं करते नुसतं आत बाहेर आत बाहेर करून त्यानं ते तोडून टाकल्या पुंगळ्या त्याच्या पाईप.
माझी हेडफोन.
मला काय माहित तुझे हेडफोन. बघ ना तो कसा करतो.
माझी हेडफोन.
चल तुला झोपी घालते.
मला
आत्ताच आमचं काम आवरलेलं आहे बघा.
ठेवून नाही देते तू.
2-2.5 झाले आज काम आवरायला, कारण देवांशला लय टाइमपास केला माझा. आता इतक्या वेळात आवरलं असतं. आज गुरुवार आहे, मला पूजा मांडायची आहे दाद्या अजून.
इकडे चला आता आते.
कोणी आणले तुम्हाला हेडफोन?
तूच घेतले आम्हाला.
मी नाही आणलं तुला, आत्तून घेतलं, मी दाद्याला घेतलं.
मला आतून घेतलं, तू दादाला घेतलं.
दादाच्या छान आहे.
तिनं ते त्यांचे त्यांचेच चॉईस केले दोघांनी, त्यांच्याच हातानं घेतले.
मला पिंक वाला आवडलं.
तुला एकच आवडतो पिंक कलर.
हा, मला पिंकच कलर आवडतो.
मांडी सरळ कर पहिले.
<laughs> लय दिवसातून तशी मांडी घातली तिनं. बघा आईचं म्हणणं आहे का कामाला बाई लावायची, मला काम नाही होत आहे ना.
मग आता 2:30 वाजले धुण्याला, आता धुणं कधी वाळायचं?
बघा.
ती बाई बी भेटाना ना, ती बाई भेटाना नाही, ती दोनदा गेले तिच्या घरी.
वाळण आता आपल्याला कुठं लगेच लागते कपडे, वाळण ना. हे पोरांनी टाइमपास केला म्हणून उशीर लागला, नाही तर पोरं याच्यात केले की किती एक तास गेला तेवढ्या याच्यात कपडे झाले असते.
ते टेंट हाऊसलाच गेलं एक तास.
सकाळी पण शाळेत जायला त्यांचं आवरलं आणि शाळेत गेले नाही.
भेटाना. रात्रीचे नाही येत कामाला बाया, पण सकाळचं निदान धुणं भांडे झालं तेवढा
खालचं झाडलं का? खालचं झाडलं का?
जाऊन दे, होईन आपलं, होईन दिवस आपलाच आहे.
1-1.5 तास वाट.
आता दिवस लहान आहे म्हणून उशीर होतो.
तरी पण आता फरक पडतो ना.
मम्मी, मम्मी, खालचं झाडलं का?
करता येईल.
खालचं झाडलं.
त्यांचं म्हणणं आहे का सकाळचं हा झाडलंय, सकाळचं धुणं म्हणजे धुण्याला जरी बाई लावली तर स्वयंपाक भांडे करून तू दुकानात जाशील, त्यांचं असं म्हणणं आहे.
मम्मी, खालचं झाडलं का?
पण मी जर घरातून हल्ले तर ह्या कामाला लागणार,
नका येऊ.
ते तर होणार.
ह्या काय बसून राहणार नाही. त्यामुळं मी म्हणलं का दुकानाचं थोडंसं बघू नंतर, जाऊन दे आपण.
आम्ही चाललोय कुठं?
काय म्हणते, आधी तब्येत महत्त्वाची ना, पैसा तर आपणच कमवणार.
आजीला घेऊन है ना?
आपणच कमावणार, पण सगळं खरं आहे, पण ते तुझे हे लेकरं त्रास देतेत ना बाई, काय करायचं त्याला?
त्यामुळं बघ जाऊन दे, होईन कसं तरी मॅनेज होतच.
है ना?
दिवस काय बसून राहते का, जाते निघून काय.
आजीला पण, बाब, मम्मीला पण, आजी
जसं होईन तसं थोडंसं होती परेशानी, पण काय परत धुण्याला बाई लावायची, त्या बाईला 2-3 हजार रुपये महिना, ते एकूण एकच पडतं ना.
बाबाला पण, मला पण, अंशीला पण म्हण ना.
त्यामुळं म्हणलं नको जाऊन दे, जेवढं होईन तेवढं घरीच आपलं
बाबा पण.
ती बी भेटाना, 2 दिवस झाले चक्रा मारते
होतं.
दीदी म्हणायचं,
तिच्याकडे.
नको जाऊन दे.
अंशी नाही म्हणायचं. दीदी, दीदी म्हणायचं.
बाबांना पण सांगते नको म्हणून.
दीदी.
हा, नाही.
लेकरं खेळतेत आता, लेकरांचा पण काही त्रास नाही. एवढंच आहे का पसारा करतेत घरात.
पसाराचं नाही, ते ना एकमेकाला ढकलून देते आता.
मम्मी म्हणायची मम्मी.
मारते ते.
त्यांना त्यांचं खेळतेत पण त्यांना लक्ष ठेवायला एक माणूस लागतो.
वस्तू हातातली फेकून मारले का मला उठून पळा बसावं लागतं त्यांच्यासाठी.
अंशिका बी तेवढीच आगाव आहे, दोघं सारखेच आहे म्हणा, पण दाद्याचं फेकाचोक जास्त जास्त आहे दाद्याची. दाद्या जास्त करीतो.
माझी पण.
तुझी पण. तू कोणती कमी आहे? तुम्ही दोघं बहीण भाऊच आहे ना, आहे का नाही? झोप नाही आली का आज?
माळीचे माळीचे मणी येते.
आम्हाला येतो.
आईला सर्दी पण खूप झाली आणि त्या गोळ्यांनी का कशानं नुसतं एक दिवस त्यांना उलट्याच होत होत्या, अन्न पाणी काहीच पचलं नाही, रात्रभर नुसत्या उलट्या.
वादायची.
आता तरी उलट्याचं बंद झालं आता, पण सर्दी खूप झाली. चला आजीला झोपू द्या आता जरसं. देवांश झोपन का तेव्हाच त्याची आजी पण झोपते, कारण देवांशचा लय कल्ला असतो, बडबड बडबड बडबड, आहे की नाही? चला जय बाप्पा करायचं आहे मग मला, तू झोप आता.
नाही. मला पण यायचं.
हां चल मग. चला आता मी पूजा मांडते एकदा, तर हे सगळे आता आराम करणार.
मी मग तुम्हाला खेळून देईन.
हां आजीला पण झोपू दे आणि तू पण झोप तुझ्या घरात.
तू बी झोप जा.
तुझ्या घरात झोपून जा तू तिथं, ते आडवं कर घर. आजीला पण झोपू दे आणि तू पण झोप. मी देवांशला झोपी घालते.
ते नको ते नको सोडू.
मला पण दे बाप्पा.
तुला पण जय बाप्पा करायचा ना, आणि तू आधी झोप, मग तू उठल्यावर आपण जय बाप्पा करू. चला मी आता देवांशला झोपी घालते, नंतर पूजा मांडते, मग तुमच्याशी भेटते परत.
मला पण.
अंशून मी आत्ताच पूजा मांडलेली. माझ्या पूजेला प्रत्येक गुरुवारी एक वस्तू कमी असते. गेल्या गुरुवारी हारण ते उशिरा आणलं होतं, या गुरुवारी फळं उशिरा आणायचे, म्हणजे जायलाच कोणी नाही आता. झोप रे. पूजा मांडूस तरच उठला बघा, किती लवकर उठला. बाई तुझं काय चाललंय तिथं? काय चाललंय? ती म्हणती मी मोठी झाल्यावर असे उपवास करन, पूजा करन, तुम्ही बसत जा आणि मी उपवास करन, है ना? आणि मी बसत जाऊन तू पूजा करशील ना मग? करशील का नाही? करणार ना? किती हुशार आहे बघा माझी अंशिका, उपवास करणार आहे ती मोठी झाल्यावर. तू रे?
तुम्ही पण करा.
हा तू पण करणार का उपवास?
मग तुम्ही पण करा उपवास.
ते पण करतात गुरुवार. तुम्हाला म्हणते ती तुम्ही पण गुरुवार.
उपवास.
हां
तुम पण कर पप्पा तुम.
पप्पाला पण आहे गुरुवार, पप्पाला कायमच असतो.
तुला पण उपवास होणार.
मला पण उपवास आहे.
आम्हाला दोघांना पण उपवास.
हा होय.
सगळ्यांना उपवास.
सगळ्यांना उपवास.
आजीला उपवास.
पिऊ गेली तर तुला करमतंय का? बस खाली इथं.
नाही.
बस ना खाली.
नो.
पिऊ गेली तर तुला करमत नाही ना?
नाही.
हं?
नाही.
मस्त खेळत होती ना पिवडी तुझ्या संग. हं? किती लवकर उठला गोंड्या तू, झोपणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. मन बरं.
नाही.
मन बरं माझ्यासारखं पटपट.
नाही.
नाही येत तुला?
नाही येत, नाही.
तर चल, आपण भेटू. जोरात बोल ना.
पुढच्या व्हिडिओत.
तोपर्यंत
तुम्ही काळजी घ्या.
Tata.
Tata.
Bye bye.
Bye bye.
आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.